नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या के टी एच एम महाविद्यालयामध्ये शिक्षक दिनानिमित्त वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक दिन वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन स्वतः विद्यार्थ्यांनीच केले होते. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर के एच आहिरे व उपप्राचार्य डॉक्टर के एस शिंदे यांनी विद्यार्थ्यांना युवा पिढी ही राष्ट्राची संपत्ती आहे, युवकांनी सामाजिक बांधिलकी जपत आपले योगदान देण्यासाठी नेहमीच अग्रभागी असावे असे सांगितले. उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक युवक हा राष्ट्राचा घटक असल्याने सामाजिक बांधिलकी जपत प्रत्येकाने आपापल्या परीने योगदान देणे ही काळाची गरज बनली आहे असेही सांगितले. या कार्यक्रमप्रसंगी प्राध्यापक वैशाली कोकाटे यांनी युवकांचे खरे गुरु हे त्यांचे मित्र असतात, आपल्या जीवनाची घडी चांगली बसू शकते. या प्रसंगी वाणिज्य विभाग प्रमुख डी बी गावले यांनी विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त या विषयावर मार्गदर्शन केले. प्राध्यापक प्राध्यापक प्रवीण ठोंबरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थ्यांनी प्राध्यापकांचा शिक्षक दिनाच्या निमित्ताने सत्कार केला. तसेच काही विद्यार्थ्यांनी कविता वाचन केले. यावेळी स्वतः विद्यार्थी शिक्षक झाले. त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर उपस्थितांना आपले मार्गदर्शन केले. आकर्षक फलक लेखन करून शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभागी होत कार्यक्रम रंगतदार केला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी अल्पोपहाराचाही आनंद घेतला. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर के एस शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतानाच येणाऱ्या काळामध्ये स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी विद्यार्थ्यांनी नेहमीच स्वतः शिस्तबद्धपणे येणाऱ्या आव्हानांना सामोरे गेले पाहिजे असेही सांगितले. SCN NEWSसाठी प्रतिनिधी, के टी एच एम महाविद्यालय, नाशिक. धन्यवाद.